मित्रांनो, राज्यामध्ये पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया पार पडली, मात्र काही विद्यार्थ्यांना आचारसंहितेमुळे नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. तर मित्रांनो, अशा विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची नियुक्ती रखडलेली आहे त्यांच्यासाठी आता काय निवडणूक आयोगाने एक मार्ग मोकळा केलेला आहे, म्हणजे त्याबद्दलचा हिरवा कंदील दाखवलेला आहे. म्हणजे यामध्ये मित्रांनो, ज्या शिफारसपात्र विद्यार्थ्यांची शिक्षण विभागाकडून नियुक्तीस शिफारसपात्र झालेले आहे जे विद्यार्थी, त्यांच्यासाठी मित्रांनो, ज्या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे त्या जिल्ह्यामधील मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येईल. मित्रांनो, ही प्रक्रिया लवकरच पार पडणार आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे मतदान प्रक्रिया पूर्ण होईल त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांच्या नियुक्तीचा प्रश्न आता काय सुटला जाईल व त्यांना लवकरच नियुक्त्या मिळतील. शिफारसपात्र विद्यार्थ्याची नियुक्ती रखडलेली असेल त्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर काय नियुक्ती देण्यात येईल, अशी माहिती शिक्षण विभागाचे आयुक्त सूरज मांढरे सर यांनी दिलेली आहे. ते म्हणजे मित्रांनो, ज्या जिल्ह्यामधले काय मतदान पूर्ण होईल, मतदान प्रक्रिया पूर्ण होईल त्या जिल्ह्यामधील उमेदवारांना काय लवकरच नियुक्ती देण्यात येईल. मित्रांनो, अपडेट समजली असेल, व्हिडिओ लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलवर बनून राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.